जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा आपला तिसरा व्हिडिओ आहे यशस्वी शेळीपालन या सदरामध्ये. याच्या अगोदरच्या दोन्ही व्हिडिओमध्ये बघितलं आहे आपण की शेळीपालन कुणी करू नये, कुणी करावं, हे सर्व बघून झालेलं आहे. तुम्हाला ते बऱ्यापैकी लक्षात आलं असेल. जर कोणी आपले नवीन पाहणारे आपल्या चॅनलला जोडले गेले असतील तर त्यांना एक विनंती आहे की त्यांनी यापूर्वीचे दोन व्हिडिओ पाहून घ्यावेत यशस्वी शेळीपालन या सदरामधले, त्याच्यात आपण शेळीपालन अजिबात करू नका आणि मी शेळीपालन करू शकतो का असे दोन विषयावर बोललेलो आहोत. आणि आता आज हा तिसरा विषय आपण घेत आहोत. त्यापूर्वी पहिले दोन व्हिडिओ बघून घ्या, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे तुम्ही शेळीपालन बंद करताय का? तर थांबा, आपल्या काही मित्रांनी नुकतंच किंवा काही महिन्यापूर्वी शेळीपालन चालू केलेले असण्याची शक्यता आहे आणि सध्या काही कारणानं ते बंद करत असतील, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. या व्हिडिओमधून आपला प्रयत्न आहे की जे आपले मित्र शेळीपालन सुरुवात करून बंद करायला लागलेत त्यांना काही मदत करता आली तर आपण करायचा प्रयत्न करतो या व्हिडिओमधून. त्यांचं शेळीपालन बंद पडू नये यासाठी थोडेफार प्रयत्न करतोय आपण. तर अशा माझ्या मित्रांनी थोडं बसा आणि हा व्हिडिओ शांतपणे बघा, एकदा दोनदा तीनदा बघा आणि ह्यातून जर तुम्हाला काही कामाच्या गोष्टी मिळाल्या आणि जर तुम्ही तुमचं शेळीपालन वाचवू शकला, बंद करण्यापासून वाचवू शकला तर मला नक्कीच आनंद होईल. तर सुरुवातीला आपण शेळीपालन तुमचं का बंद पडायला लागलं याची कारणं बघूया. आपल्याला कारण माहीत असेल तरच आपण त्याच्यावर उपाय करू शकतो. जर आपल्याला कारणच माहीत नसेल तर आपण उपाय काय करणार आणि आपलं वाचवणार कसं आहे शेळीपालन. त्यासाठी सुरुवातीला आपण कारणं बघूया का आपलं शेळीपालन बंद पडत आहे. तर सर्वात महत्त्वाचं कारण आहे, मी जे प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत आलो ते अतिउत्साह. तुम्ही अतिउत्साहात शेळीपालन सुरू करायला गेला आणि काही चुकीचे निर्णय तुमच्याकडून झालेले असणार आहेत. नक्कीच हे कारण 100% तुमच्या ह्याच्यात असणार आहे. तुम्ही थोडंसं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे की आपल्याकडून असे कोणते निर्णय झाले चुकीचे की जर त्यामुळे आत्ता आपल्याला ही वेळ आलेली आहे शेळीपालन बंद करण्याची. दुसरं, यूट्यूबरच्या सक्सेस स्टोरी पाहून किंवा आपल्या आजूबाजूला कुठेतरी मोठे फार्म असेल ते पाहून, फक्त त्यांची पॉझिटिव्ह साईडच पाहून आपण शेळीपालनात उतरलो आणि अर्धी माहिती किंवा अर्धवट माहिती असल्यामुळं ही वेळ आपल्यावर आलेली आहे का हे पण तपासून घ्या. यूट्यूबच्या सक्सेस स्टोरीमध्ये पण फक्त पॉझिटिव्ह बाजू दाखवली जाते आणि तुम्ही कुठल्याही फार्मवर गेला तर मोस्टली तिथंही पॉझिटिव्ह बाजू सांगितल्या जातात, निगेटिव्ह बाजू सांगितल्या जात नाहीत. मोस्टली काही असतात. माझ्या फार्मवर जर आलं कोण तर मी त्यांना दोन्ही बाजू समजावून सांगतो आणि विचार करून मगच चाल करा, हा माझा सल्ला असतो दरवेळेला. आता ह्यानंतरचं कारण काय असू शकणार आहे, जास्त जनावरं खरेदी केलेली असते. तुम्ही 20, 25, 50, 30, 40 काही किंवा 50पेक्षाही जास्त जनावर घेऊन सुरुवात केलेली असण्याची शक्यता आहे, ज्यामुळं तुम्हाला ते पूर्ण हँडल झालेलं नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही आता बंद करायला लागला आहे, ही सुद्धा शक्यता असू शकते. दुसरी शक्यता असू शकते की तुम्ही खरेदी करताना चुकीची जनावरं, खराब जनावरं तुम्ही खरेदी केला. जनावरं खरेदी करताना त्याबद्दल तुम्हाला पूर्ण ज्ञान नाही आणि त्यामुळं तुम्ही गाब न जाणारी शेळी आणली, दुधाला कमी असणारी शेळी आणली, तब्येतीला खराब असणारी शेळी आणली, यामुळं सुद्धा तुम्हाला ह्याच्यात नुकसान आलेलं असणार आहे आणि तुम्ही शेळीपालन आता बंद करायचा विचार करत असणार आहे, हेही कारण असू शकतं. किंवा खरेदी करतानाच अजून एक गोष्ट होते, नवीन शेळीपालकांच्या बाबतीत हमखास होते, माझ्याही बाबतीत झालेल्या आहेत, ते त्या गोष्टी आपण पुढे जाऊन चर्चा करणार आहोत, आपण सांगणार आहोत. फसवणूक. शेळीपालनात सध्या ट्रेडर लोक फार सुळसुळाट झालेला आहे यांचा, आणि यांच्याकडून खरेदी करताना 100% नाही, काही लोक चांगले आहेत, पण बरेचदा फसवणूक होते नवीन शेळीपालकांची. आणि जर तुम्हीही त्याच्यात अडकला असाल तर 100% त्याच्यामुळे तेही कारण असू शकतं की तुम्ही शेळीपालन बंद करायला लागला. अजून एक महत्त्वाचं कारण आहे, अतिउत्साहात होतं ते कारण, ती गोष्ट, ते म्हणजे महागडी जनावरं खरेदी करणे. सध्या आपल्या महाराष्ट्रात बिटल म्हणा, बोर म्हणा, ह्यांचा एक ट्रेंड चालू आहे. जनावरं वाईट नाही आहेत मित्रांनो, कुठलेच बिटल वाईट नाही आहे, बोर वाईट नाही आहे, आपली देशी शेळी, उस्मानाबादी शेळी, कुठलंही जनावर वाईट नाही आहे. पण हा जो एक ट्रेंड चालू आहे ज्याच्यात जनावर, जी शेळी तुम्हाला आपली देशी शेळी 10,000, 8,000, 12,000 या रेंजमध्ये मिळते, तिथंच बिटलची शेळी सुरू होते 15-20 हजारपासून ते अगदी लाख 2 लाखाच्या पण शेळ्या असतात. बोरच्या शेळीमध्ये पण तेच आहे, 25-30 हजारपासून शेळ्या चालू होतात, त्या पण लाख 2 लाखापर्यंत शेळ्या आहेत. मग तुम्ही सुरू करतानाच महागातल्या शेळ्या घेतल्या आणि तुम्हाला त्यांचं मॅनेजमेंट जमलं नाही किंवा एखादी शेळी तुमच्या हातून गेली तर त्यामुळे होणाऱ्या नुकसानातून सुद्धा तुम्ही शेळीपालन बंद करता आहात का, हे सुद्धा तपासून घ्या. दुसरं कारण, आपण आपला शेड बांधताना वायफळ खर्च केला आहे का? उगाचच मोठाच्या मोठा शेड केला आहे, महागड्या गोष्टी वापरल्यात, बेड कॉन्क्रीट करण्यात खर्च केला आहे आणि काय त्याच्यात एलिव्हेटेड शेड केलेला आहे, त्याच्यात ते प्लॅस्टिकचे शीट वापरून फ्लोअर तयार केलेला आहे, असं काही केलं आहे का जिथं तुमचा बराच पैसा गुंतला आहे आणि आता तुम्हाला पुढे शेळीपालन चालवण्यासाठी पैसा हातात उरलेला नाही? असंही जर असेल तरीसुद्धा तुम्हाला शेळीपालन बंद करावं लागत असू शकतं. ह्या गोष्टी तपासून घ्या. दुसरा याच्यानंतरचा जो आपलं कारण आहे ते सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. ते जसं शेळीपालनात आता जातीचा ट्रेंड आला आहे, बोअर, बिटल किंवा सिरोही, सोजत, तसंच चारात वैरणीमध्ये सुद्धा आणि चाऱ्यामध्ये सुद्धा हा ट्रेंड आलेला आहे की हे नेपियर, ते नेपियर, हा घास, तो घास, वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे चारे आलेले आहेत. आणि ते बघून आपण आपल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता निरुपयोगी जो आपल्या भौगोलिक परिस्थितीत व्यवस्थित उगवून येणार नाही असा चारा लावला आहे का, की ज्याच्यामुळे तुम्हाला चाऱ्याची कमतरता भासा लागल्या, चुकीचा चारा लावल्यामुळे सुद्धा तुमचे शेळीपालन बंद पडायला लागले का, हा सुद्धा विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे मी अर्थशास्त्र बोललो होतो, शेळीपालनातलं अर्थशास्त्र, त्याचं कागदी ज्ञान असल्यामुळं की बाबा तुम्ही सुरुवातीला अभ्यास जे सक्सेस स्टोरी बोललो आपण किंवा आणि काही लोक असतील ज्यांनी सांगितलं शेळी वर्षाला 2 वेळ 4 पिल्ली, एवढे पैसे आले, शेळीवर खर्च झाला, तुम्हाला एका शेळीमागं 20-25 हजार मिळाले. आपल्या मागच्या माझ्यामध्ये 2 नंबर का 3 नंबर व्हिडिओला एक कमेंट आहे, तर त्या दादांनी चेष्टेत केले का सिरियसली केले मला माहीत नाही, पण तुम्ही ती कमेंट जाऊन वाचू शकता. मी 100 शेळ्या घेऊन चालू करणार आहे दादा, एका वर्षात 1 करोड रुपये कमवणार आहे, एक शेळी 25,000 रुपये वर्षाला कमवून देते. मी त्या दादांना काहीही रिप्लाय केलेला नाही आहे. मला माहिती आहे, मी जे आता जीव तोडून समजावून सांगतोय, कळकळीनं सर्वांना सांगायला लागलोय, मागच्या 2 व्हिडिओमध्ये पण सांगितलं, आत्ताही सांगतोय, हे सर्वांना पटणार नाही आहे आणि माझी तशी इच्छा पण नाही की सर्वांना पटावं, तर प्रत्येकाला समजावून सांगणं शक्य नाही आहे. जर माझे हा व्हिडिओ 100 लोकं बघत असतील आणि त्याच्यातले 4 ते 5 लोकांना पटला आणि त्यांचं जर शेळीपालन सावरलं तरीसुद्धा हा माझ्यासाठी मोठं यश असणार आहे. त्यामुळे मी तेवढा समाधानी आहे मित्रांनो. आपण ठरवायचं आहे आपल्याला काय करायचं आहे. ही झाली सगळी कारणं. आपण शेळीपालन आपलं अयशस्वी होण्यामागं किंवा बंद पडण्यामागची कारणं बघितली. आता आपण उपाय काय करू शकतो ह्याच्यावर कोणकोणते उपाय केल्यानं आपलं शेळीपालन बंद होण्यापासून वाचू शकतं हे बघूया. पहिलं कारण आहे, शेळ्या तुमच्या जवळच्या कमी करा. तुम्ही 20, 25, 50 किती शेळ्या घेतल्या मला माहीत नाही आहे, पण 5 ते 10 शेळ्यांच्यावर शेळ्या ठेवू नका. जेवढं शक्य आहे तेवढ्या कमी शेळ्या ठेवा. 5पेक्षाही कमी ठेवू नका, फारसा उपयोग होणार नाही. 5 ते 10 शेळ्यांच्या मध्ये तुमच्याकडे संख्या असली पाहिजे. मग त्यात काही पाटी असतील, थोड्या शेळ्या असतील, एखादा आपला मेल असेल ब्रिडिंगसाठी ठेवलेला, इतका सगळा सेटअप बास होतो. त्याच्यावरती शेळ्या सध्या ठेवू नका. इथून पुढं आपले व्हिडिओ येणार आहेत की बाबा शेळीपालनात यशस्वी कसं व्हायचं आहे. माझ्याकडे जवळपास 50 ते 60 विषय तयार आहेत आता, म्हणजे मी एक एक विषयावर एक एक व्हिडिओ करणार आहे आणि ते सगळे व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल की आपलं शेळीपालनात काय चुकत होतं आणि आता आपण काय पुढं करणं गरजेचं आहे. मग थोडीशी वाट बघा, थोडासा ब्रेक मारा तुमच्या स्पीडला, थोडं थांबा, थोडी जनावरं कमी करा आणि कमी जनावरांपासून पुन्हा एक नवीन सुरुवात करा. त्याच्यानंतर चारा, जो जनावरांना आपल्या वैरण लागते, चारा लागतो, तो असा चारा लावा की जो तुमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार सूट होत आहे, त्याला तो चांगल्या प्रमाणात उगवल असा चारा लावा. जर समजा तुमच्याकडे उष्ण वातावरण आहे, माळ रान आहे, मुरमाळ रान आहे, तर तुम्ही तिथं फार मोठ्या प्रमाणात हत्ती घास किंवा बाकी अशा वैरणी घेऊ शकत नाही. तर तिथं कुठल्या वैरण येतात, दशरथ घास तिथं चांगली येऊ शकते. आणि वैरणींचा अभ्यास करा, चाऱ्यांचा अभ्यास करा की कुठले कुठले चारे आपण त्या परिस्थितीत लावू शकतो. जर तुमच्याकडे काळी माती आहे तर तुम्ही कुठले लावू शकता. तुमच्याकडे पाणी जास्त पडतं, पाऊस जास्त पडतो, तिथं तुम्ही काय लावू शकता. आपल्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करा, व्यवस्थित चाऱ्यांचा अभ्यास करा आणि ते चारे लावा. आणि लावताना मोजकेच चारे लावा, ढीगभर चारे लावू नका. तुमच्याकडे जमीन किती आहे, जनावरं किती आहेत याचा अभ्यास करा. साधारण मी मागं पण बोलतो, 30 एक जनावरांना 1 एकर जमीन लागते वैरणीला. हे ढोबळ आहे, ह्याच्यात परफेक्ट कुणीही सांगू शकत नाही. तुमच्या 1 एकर जमिनीमध्ये किती चारा निर्माण व्हायला लागला आहे, त्याच्यावर तुम्ही किती जनावर सांभाळू शकता हे आहे. एक तुम्हाला ढोबळपणाने आम्ही सांगतो की आता 30 जनावर एका एकरमध्ये होतात, दरवेळेला तेवढी होतीलच असं काही नाही, कदाचित जास्त होतील, कधी कदाचित कमीही होतील. याचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. <clears throat> आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार चारा निवडा, मोजकेच चारे निवडा. 4 चारे तुमच्या शेळी पालनासाठी पुष्कळ आहेत, 4 प्रकारचे चारे. नाही झाले तर 2 चाऱ्यावर सुद्धा होऊ शकतं.
चांगल्या पद्धतीनं शेळीपालन होऊ शकतं 2 चाऱ्यावर. शक्य असेल तर 4 लावा, 4पेक्षा जास्त लावायला आत्ता जाऊ नका. एकदा तुमच्याकडं तो अनुभव आला, तुमच्याकडं त्या हिशोबात जनावरं आली, तुम्हाला जमीन थोडी अजून उपलब्ध व्हायला लागली, तर पुढे मागे आपण चारे वाढवू. मग आता चारे लावताना कुठले कुठले लावायचे? जे स्वस्तात उपलब्ध व्हायला लागलेत ना ते लावा. महागड्या कांड्यात 4 रुपये 5 रुपयेवाले कांडीचे हत्ती घास आणून लावण्यात काही मुद्दा नाही आहे. 1 रुपयाची 2 रुपयाची कांडी आणा, लावा. हत्ती घास हा शेळ्यांसाठी जास्त उपयोगाला पोट भरण्यासाठी आहे, पौष्टिक आहे, पण शेळ्यांच्या जी गरज आहे त्या मानानं कमी आहे. शेळ्यांना जास्त उपयोगाचा काय तर झाडपाला आहे. आता माझ्या मागं बघताय तुम्ही, तुती लावलेली आहे, शेवगा लावलेला आहे, दशरथ घास आहे आपल्याकडं. हे जे चारे आहेत झाडपाला, त्यांना द्विदलवर्गीय चारा म्हणतो. हत्ती घास हा एकदलवर्गीय चारा आहे. शेळीला दोन्हीची गरज बरोबरीनं असते, 50% एकदल 50% द्विदल चारा लागतो, त्याच्या हिशोबाने लावा. एकदल चाऱ्यामध्ये उत्तम चारा कुठला आहे तर मका आहे. त्याच्यानंतर ज्वारी, कडवळ हे चारे आहेत उत्तममध्ये. मार्वेल आहे, हत्ती घास आहे, त्याच्यानंतर हत्ती घास आहे. त्यामुळे तुमच्या इथे ह्यातले कुठले चारे शक्य आहेत तर 2 एकदलवर्गीय आणि 2 द्विदलवर्गीय चारे लावा. 4 चाऱ्यांमध्ये तुमचं उत्तम रीतीनं शेळीपालन होतं. आता अजून एक चाऱ्यामध्ये मुद्दा आहे तो सुका चारा. तूर भुसा, हरभरा भुसा, सोयाबीन भुसा हे आपण सुक्या चाऱ्यासाठी वापरतो. सध्या ह्या चाऱ्यांचे रेट, सुक्या चाऱ्याचे रेट फार वाढलेले आहे. आपल्याला ते वापरलेच पाहिजेत शेळीपालनात असा कुठलाही अट्टहास करू नका. त्याच्याशिवाय सुद्धा शेळीपालन होऊ शकतं. ते असेल तर उत्तमरित्या होऊ शकतं. काय ते चारे चुकीचे आहेत असा विषय नाही आहे, पण आपल्याला परवडले पण पाहिजेत. आपण महागातले चारे आत्ताच घेऊन ठेवणे आणि ते आपल्या शेळीपालनात वापरणे, ज्या कंडिशनमध्ये आत्ता आपले शेळीपालन बंद पडायला लागले त्या कंडिशनमध्ये असे चारे घेणे हे आपल्याला परवडणारं नाही आहे. त्यामुळं काही दिवस बिना सुक्या चाऱ्याचं शेळीपालन करा किंवा तुम्हाला जवळपास कुठंतरी फुकटात किंवा अगदी कमीत कमी खर्चात सुका चारा उपलब्ध होत असेल तर तो आणा आणि वापरा, काही म्हणणं नाही आहे. त्याच्यानंतर मेन गोष्ट आहे आपलं खुराक. मित्रांनो, शेळीपालनामध्ये किंवा कुठल्याही पशुपालनामध्ये खुराकाला पर्याय नाही आहे. खुराक हा द्यावाच लागतो. खुराकाशिवाय आपल्या जनावरांच्या तब्येती चांगल्या राहत नाहीत, त्यांना होणारी पिल्लं चांगली होत नाहीत, त्यामुळे होणारं उत्पन्न चांगलं होत नाही. मग खुराकाला पर्याय तसा नाही आहे. फक्त आता आपल्याला काय करावं लागेल, थोडीशी काटकसर करायला लागेल. आपल्याला स्वस्तात कुठल्या खुराकाचे पर्याय उपलब्ध होतात. गहू स्वस्तात मिळायला लागला आहे का, मका स्वस्तात मिळायला लागला आहे का, कुठल्या डाळीची चुन्नी स्वस्तात मिळायला लागली आहे किंवा आणि काय असेल खुराकातले पर्याय आपण आजूला करू शकतो. आजूला हा स्वस्तातला पर्याय आहे. बेड 1000-1500 रुपयाचा आणला तर तिथून पुढं तुम्हाला आयुष्यभर आजूला चालूच राहणार आहे, मिळणार आहे. तसं काय करता येते का आपल्याला, हे पहा. म्हणजे खुराकात काटकसर करा, जास्त खर्च करण्याच्या नादाला लागू नका. त्याच्यानंतर काय करू शकतो आपण, घरातून काम करा. घरातून काम करा म्हणजे स्वतः आपल्या शेळीपालनमध्ये काम करा. तुम्ही, तुमच्या घरातले, मिळून शेळीपालन सांभाळा, फार उत्तम होईल. कामगारापेक्षा जर तुम्ही स्वतः काम करायला लागला तर तुमचे दोन पैसे वाचतील आणि तेच पैसे तुम्हाला कुठंतरी आपल्या शेळीपालनात दुसऱ्या कामासाठी वापरता येतील. पण समजा काही नाईलाज असतो, काही कारणानं कामगार ठेवणं हे तुम्हाला गरजेचंच आहे, तर मग काय करता येईल? तर जनावर कमी केल्यावर तर ते कामगारांचा पगार आपल्याला परवडणार नाही आहे. मग काय करायचं? मग त्याच्यासोबत शेळीपालनासोबत अजून एखादा छोटासा जोडधंदा करता येतो का बघा. म्हणजे तुम्ही एक 40-50 कोंबड्या सांभाळू शकताय का बघा. त्या तुम्हाला थोडाफार हातभार लावतील. 40-50 कोंबड्यांना फारसा खर्च येत नाही. म्हणजे कुक्कुटपालन, शेळीपालनासोबत कुक्कुटपालन करू शकताय का बघा. किंवा तुमच्यासोबत शेळीपालनासोबत तुम्हाला एक 2-3 मोठी जनावरं असतील तुमच्याजवळ, तर गांडूळ खत चालू करू शकताय का बघा. गांडूळ खता पण त्याच्यातून तुम्हाला 2 पैसे मिळू शकतात. किंवा आपले मशरूम वगैरे अशी फार्मिंग काही जमते का बघा, जे कमीत कमी खर्चात चालू होऊ शकतात. आणि तो आपला जो लेबर शेळीपालन करणार आहे, त्याला आता कमी शेळ्या झाल्यामुळं काम कमी आहे, तो ते काम पण करून देऊ शकतोय, आपल्याला करून देऊ शकतोय. असं काही तुम्हाला दुसरा उत्पन्नाचा स्रोत निर्माण करता येतोय का पहा. तसं होत असेल तर कामगार लावून सुद्धा तुमचं शेळीपालन चालू शकतं कमी शेळ्यामध्ये. आणि आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या शेळीपालनासाठी आपण कर्ज वगैरे काढला असण्याची शक्यता आहे सुरुवातीला. ठीक आहे, आता ते कर्ज आपल्याला फेडायचं आहे, त्याच्यासाठी काहीतरी नियोजन करा आणि नवीन कर्ज काढू नका. आता इथून पुढं शेळीपालन चालवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं कर्ज, उसने असे काही पैसे घेऊ नका. तुम्ही जे जनावरं कमी करणार आहे, विकून जे पैसे येणार आहेत त्यातले थोडेफार पैसे आहे त्या जनावरांना भविष्यात खुराक आणि चाऱ्यासाठी राखून ठेवा. राहिलेल्या पैशांना आपलं कर्ज काय फेडता आलं तर फेडून टाका आणि नवीन कर्ज काढू नका. जे चालू आता शेळीपालनातून कमी जनावरातून जे उत्पन्न येणार आहे त्या उत्पन्नातच हा व्यवसाय हळूहळू वाढवा. अशा पद्धतीनं तुम्ही कमी जनावरात शेळीपालन चालू केलं, नव्यानं सुरुवात केली की एक गोष्ट लक्षात ठेवा, महिन्यातून 1-2 यशस्वी फार्मला भेट द्यायला चालू करा. मिनिमम 2 म्हणतो, शक्य झाली जास्त चांगली गोष्ट आहे, पण मिनिमम 2 यशस्वी फार्मना भेट द्या. जाण्यापूर्वी त्यांना फोन करा, त्यांची वेळ घ्या आणि तिथं जावा, त्यांच्याशी चर्चा करा. त्यांचं शेळीपालनात त्यांना काय अडचणी आल्यात ह्या समजावून घ्या. नुसतंच त्यांचं शेळीपालन किती मोठं आहे, शेड किती भारी आहे, जनावरं किती जास्त संख्या आहे, किती छान जनावरं आहेत, नुसतं बघून तेवढंच येऊ नका परत. त्यांना इथंपर्यंत येण्यासाठी काय अडचणी आल्या, त्यांना कुठं कुठं निगेटिव्ह पॉईंट आहे त्यांच्या शेळीपालनामध्ये जाणवले, ते जाणून घ्या. त्यांना कधी अशी वेळ आली का बाबा शेळीपालन आता बंद करावं असं कुठं त्यांना जाणवलं होतं का, हे जाणून घ्या. मग त्याच्यावर त्यांनी कशी मात केली ह्याची माहिती घ्या. म्हणजे नवीन नवीन गोष्टी सातत्याने शिकायचा प्रयत्न करा. ह्या नवीन गोष्टी तुम्हाला तुमच्या शेळीपालनात तुमचा अनुभव डबल करण्यात मदत करतील. तुम्ही जर स्वतः 1 वर्ष राबून जेवढा अनुभव मिळवणार आहे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव महिन्याला 2 यशस्वी शेळीपालकांना भेटून तुम्ही 1 वर्षात मिळवू शकता. म्हणजे तुम्हाला साधारण एका वर्षात 4 वर्षाचा अनुभव आल्यासारखा होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला वरचेवर फार्मना भेटी देणं गरजेचं आहे.
आणि तिथून मिळालेल्या अनुभवामधून आपल्या फार्ममध्ये सुधारणा करणं, आपल्या शेळीपालनामध्ये त्याला अनुसरून सुधारणा करणं गरजेचं आहे. त्या तुम्ही करत गेलात की ऑटोमॅटिक आपण यशाकडे आपली वाटचाल चालू होते. याच्यात एक गोष्ट बोलायची राहिली, अजून एक आपलं नुकसान व्हायचं कारण म्हणजे प्रशिक्षण नसणं. त्याच्यामुळं आपल्याला शेळ्यांचे जे प्राथमिक आजार आहेत, प्रथमोपचार आहेत, ह्याच्याबद्दल माहिती नसणं, करडांच्या संगोपनाबद्दल माहिती नसणं, त्यामुळे करडांची मरतूक होणं, बेसिक आपल्याला आजारपणाची किंवा त्याच्या उपचाराची माहिती नसल्यामुळे मोठ्या जनावरांची मरतूक होणं, ह्याही जी मरतूक होते त्याच्यामुळे सुद्धा आपलं नुकसान होतं. आणि हे सुद्धा एक कारण आहे आपलं शेळीपालन बंद करण्यासाठी. त्यासाठी प्रशिक्षण गरजेचं आहे आणि जे तर आत्ता तुम्ही घेतला नसेल तर इथून पुढे घेणं गरजेचं आहे. शेवटी मित्रांनो एकच सांगेन की आपल्या या व्यवसायाला, आपल्या शेळीपालनाला थोडा वेळ द्या, तुम्हाला स्वतःला थोडा वेळ द्या. हे समजून घ्या की मागच्या काळात आपल्याकडनं काय चुका झालेल्या आहेत आणि आता येणाऱ्या भविष्यकाळात आपण त्या कशा सुधारायच्या आहेत याचा एक प्लान तयार करा आणि मग तुमचं शेळीपालन नव्यानं सुरू करा. तुम्हाला 100% यश येईल. आपले व्हिडिओ पाहत राहा. आपण हा चॅनल चालू करण्याचा एकच हेतू आहे की नवीन शेळीपालक असो किंवा नव्याने चालू केलेले जे अयशस्वी व्हायला लागलेत शेळीपालक, त्यांना यशस्वी करणं हा एकच हेतू घेऊन आपण हा चॅनल चालू केलेला आहे. आपले पुढचे येणारे व्हिडिओ सगळे त्याच हेतूला धरून असणार आहेत. असं का हे पण मी तुम्हाला सांगेन, माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये आहे की मी फार अपयश बघितलेलं आहे सुरू झाल्यापासून, फार त्रासातून गेलेलो आहे. मला बरेचदा स्वतःला असं झालेलं आहे की आता हे बंद करून टाकावं सगळं. त्यातून मी हे सगळं चालू ठेवून आता अगदी 100% यशस्वी म्हणणार नाही मी, पण थोडाफार आता यशाकडे मी जायला सुरुवात केलेली आहे. मग अशा वेळेला मला असं जाणवलं की माझ्यासारखे अजूनही बरेच लोक आहेत. काही लोकांना मी स्वतः भेटलो, त्यांना सल्ला दिला, पण त्यांनी नाही ऐकलं आणि पुढे जाऊन ते यशस्वी झाले. त्यांनी त्यांची शेळीपालन बंद केलं. हे मी पाहत होतो माझ्या डोळ्यानं. त्यामुळे मला जाणवलं की कुठेतरी काहीतरी सुरुवात करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल सुरू केलं की जे नवीन लोकं यात येत आहेत किंवा काही दिवसापूर्वी आलेले आहेत आणि आता परत बाहेर पडणार आहे, बंद करण्याच्या विचारात आहेत, त्यांना आपल्याकडून जर थोडीफार काय मदत होत असेल तर आपण ह्या यूट्यूबच्या मार्गानं करावी. त्यासाठीच मी सांगतो तुम्हाला, थोडासा वेळ घ्या, थोडंसं आपला लोड कमी करा, शेळ्या कमी करा, पुन्हा एकदा नव्यानं चालू करा. शेळ्या कमी करताना आपल्या चांगल्या चांगल्या शेळ्या कुठल्या आहेत ह्या तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत. त्या शेळ्या ठेवा, इतर शेळ्या विकून टाका. कदाचित विकताना तुम्हाला कमी पैसे येणार आहेत. ज्या पैशानं तुम्ही शेळ्या आणला होता तेवढ्याच किमतीला त्या जातील याची काही गॅरंटी नाही. किंबहुना मी गॅरंटी देतो की तुम्ही आणला होता त्याच्यापेक्षा कमी पैशात तुमच्या शेळ्या विक्री होणार आहेत, याची 100% गॅरंटी मी देतो. कारण आपण कमी अनुभवाच्या याच्यानं आपण त्या जास्त किमतीला आणलेल्या असतात आणि आता विक्रीचा पण आपल्याला इतका अनुभव नसतोय. दोन्ही ठिकाणी फसवणूक होतच असते नवीन शेळीपालकांची आणि तो पण एक आपल्या शेळीपालनाचा भाग समजून आता सध्या नको असलेल्या शेळ्या विकून टाका, लोड कमी करा आणि नव्यानं आपल्या शेळीपालनाला सुरुवात करा, खर्च कमी करा.
मित्रांनो, एक उदाहरण देतो. ज्यावेळेला आपण घाटात किंवा एखाद्या चढावर आपली गाडी घेऊन जात असतो, त्यावेळी ती गाडी आपण फर्स्ट गिअरमध्ये चालवतो. गाडी फर्स्ट गिअरमध्ये असते. चढावर आपण थर्ड, फोर्थ किंवा पाचवा गिअर टाकत नाही. तुम्ही तुमचं शेळीपालन करताना, चालू करताना हीच चूक केला की तुम्ही एक चढ चढा लागलाय, एक शेळीपालनाची सुरुवात करायला लागलाय आणि तुम्ही चौथ्या पाचव्या गिअरवर तो चढ चढायला चालू केला. त्यामुळं तुमची गाडी सुरुवातीलाच बंद पडायला लागल्या. चढ अर्धासुद्धा तुम्ही चढलेला नाही आहे. आता तुम्हाला जर लक्षात येत असेल तर तुम्ही थोडंसं मागे येऊन पहिला गिअर टाकून तो चढ पुन्हा चढण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. त्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. आपले व्हिडिओ पाहत राहा. हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. जास्तीत जास्त गरजू लोकांच्यापर्यंत, ज्यांना शेळीपालनात अडचणी येत आहेत अशा लोकांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचू देत. त्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. आवडत असतील तर लाईक करा, आवडत नसतील तर 100% मला कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया द्या. मलासुद्धा कळू दे, काही चुकत असेल तर मला सुधारणा कुठं करायची हे माझ्या लक्षात येईल. आणि आपल्या शेळीपालन चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. इथून पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला त्यामुळे दिसत राहतील. एकही व्हिडिओ चुकवू नका. सर्व कशा सर्व व्हिडिओ नवीन शेळी पालकांना यशस्वी करणे या हेतूनेच केलेले आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटू.